गेल्या 20 वर्षापासून म्हणजे 2005 सालापासून या माध्यमिक शाळेतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदभरती नाही. 52,000 चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची पदं जी मंजूर होती, पायाभूत होती, ती पदं तर शासन आता म्हणतंय की आम्ही यापुढे कंत्राटी पद्धतीनेच ती भरणार आहोत. परंतु त्याचबरोबर प्रशासकीय काम करणारा लिपिक वर्ग असेल, लॅबोरेटरीमध्ये काम करणारा प्रयोगशाळा सहाय्यक असेल आणि लायब्ररीमध्ये काम करणारा त्या ठिकाणी ग्रंथपाल असेल, या वर्गातली पदं देखील आज जवळजवळ 10,000च्या आसपास रिक्त आहेत. केवळ बदलापूरच नाही, बदलापूर नंतर अनेक घटना आजही घडतायत, परंतु सगळ्याच घटना चॅनल समोर येत नाहीत, सगळ्याच घटना मीडिया समोर येत नाहीत, सगळ्याच घटना सरकार समोर येत नाहीत. 24-25ची संच मान्यता आपणच द्यायची नाही आणि ती मिळाल्याशिवाय पदभरती करू नये अशा प्रकारचं पत्रक काढून छुप्या पद्धतीने ही पदभरती थांबवायची, अशा प्रकारचं सरकारचं धोरण आहे. हे काही शाळांसाठी पोषक नाही. तो ग्रंथपाल नाही, त्या शाळेतले ग्रंथालय बंद आहेत आणि मग पुस्तकं मुलं कशी वाचणार, मग पुस्तकांकडे या मुलांना कसं नेणार, अवांतर वाचन संस्कृती वाढवण्यासाठी काय करणार, हे सरकारला लक्षात येत नसेल असं नाही. सरकारने गांभीर्याने याच्याकडे लक्ष देऊन ही पदभरती तात्काळ सुरू ठेवली नाही तर आम्हाला अति आक्रमकपणे ही भूमिका घ्यावी लागेल, कारण आमची ही स्वार्थी मागणी नाहीये.
नमस्कार, मी राहुल शिंदे आणि आपण पाहत आहात eduvarta. शिक्षण क्षेत्रातील मूलभूत घटक कोणते असं जर म्हटलं तर विद्यार्थी हा केंद्रबिंदू मानून शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, संस्थाचालक हे सर्व महत्त्वाचे घटक आहेत. पण गेल्या अनेक वर्षांपासून शिक्षकेतर कर्मचारी हा घटक नेहमीच दुर्लक्षित राहिला आणि या घटकाकडे अजूनही दुर्लक्षित म्हणूनच पाहिलं जात आहे. नुकताच विधान परिषदेमध्ये शिक्षकेतर कर्मचाऱ्यांशी निगडीत एक प्रश्न उपस्थित केला गेला आणि शिपाई हे जे पद आहे हे पद आता कंत्राटी पद्धतीनेच भरलं जाईल याबद्दल चर्चा झाली, पण त्याला अनेकांनी विरोध केला. त्यात दुरुस्ती व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली. शिपाई हे पदच नाही तर इतर लिपिक वर्गीय पदही अजून भरली गेली नाहीत. सुमारे 10,000हून अधिक पदं ही रिक्त आहेत. या पदांचं नेमकं काय होतंय? अनेक वेळा मागणी करूनही शासन याबद्दल काय भूमिका घेत आहे आणि शासनाने आपली भूमिका बदलली नाही तर शिक्षण क्षेत्रावर काय परिणाम होऊ शकतात हेच आपण आज जाणून घेणार आहोत. माझ्याबरोबर शिक्षकेतर कर्मचारी संघटना महामंडळाचे सचिव माननीय shivaji khandekar सर आहेत. सर नमस्कार, स्वागत आहे तुमचं eduvartaमध्ये.
नमस्कार.
सर, आत्ता जसं मी म्हणालो की शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रश्न हे खूप गंभीर आहेत, पण त्याच्याकडे दुर्लक्ष होत आहे. सध्या राज्यातली कुठली कुठली पदं रिक्त आहेत आणि ती पदं भरली गेली नाहीत तर काय परिणाम होऊ शकतात?
सध्या राज्यामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये या शाळांमध्ये शिक्षकेतर कर्मचाऱ्यांपैकी विशेष करून चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची पदे तर हजारोंच्या संख्येत रिक्त आहेतच, परंतु त्याचबरोबर प्रशासकीय काम करणारा लिपिक वर्ग असेल, लॅबोरेटरीमध्ये काम करणारा प्रयोगशाळा सहाय्यक असेल आणि लायब्ररीमध्ये काम करणारा त्या ठिकाणी ग्रंथपाल असेल, या वर्गातली पदं देखील आज जवळजवळ 10,000च्या आसपास रिक्त आहेत. आणि 52,000 चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची पदं जी मंजूर होती, पायाभूत होती, ती पदं तर शासन आता म्हणतंय की आम्ही यापुढे कंत्राटी पद्धतीनेच ती भरणार आहोत आणि शासन त्या पदभरतीकडे गांभीर्याने पाहत नाही आणि ती पदं भरण्यासाठी खऱ्या अर्थाने या मुलांसाठी मुलींसाठी काम करणारा हा घटक आहे, परंतु तितक्या गांभीर्याने सरकार याकडे पाहत नाही.
सर, बदलापूरच्या घटनेनंतर शिपाई हे पद किती महत्त्वाचं आहे आणि शिपाई पद हे जर अनुदानित किंवा शासकीय नसेल तर त्याचे काय परिणाम होऊ शकतात हे पूर्ण maharashtraने पाहिलं आणि आता शिपाई हेच पद कंत्राटी पद्धतीने भरलं जाणार आहे, त्याला विरोध होत आहे. महामंडळ म्हणून आपली याच्यात काय भूमिका असणार आहे?
महामंडळाने कायमच सरकारसोबत चर्चा करताना शिपाई पदाचं महत्त्व वेळोवेळी पटवून सांगितलेलं आहे. इतर ऑफिसमधल्या कामाची पद्धत वेगळी आणि शाळांमधल्या कामाची पद्धत वेगळी आहे. शाळांमध्ये फक्त स्वच्छतेचं काम एवढाच हा भाग नाही, तर शाळांमध्ये मुलांच्या संबंधातली कामं आहेत, मुलींच्या संदर्भातला प्रश्न आहेत आणि याच्या अनुषंगाने शिपाई हा इतका महत्त्वाचा घटक आहे की तिथं हे मुलं मुली काका मामा मावशी म्हणून त्यांच्याशी वागत असतात, विश्वासाने त्यांच्याशी काही मदत त्यांची घेत असतात. आणि आता आपण बदलापूरच्या घटनेचं उदाहरण दिलं, हे खरं आहे की अशा प्रकारे जर बाहेरचे लोक त्या ठिकाणी या राज्यामधल्या शाळांमध्ये यायला लागले आणि ती जर कंत्राटी तत्वावर असतील, ती जर कायमस्वरूपी सेवेची शाश्वती असणारी जर असणार नाहीत तर तिथं असेच प्रश्न निर्माण होत राहतील आणि त्यांना मग त्याचं गांभीर्य नाही, त्यांना त्याची भीती नाही, ते उद्या शाळेत नाही आले तरी त्यांना काही फरक पडणार नाही. आणि म्हणून मग अनेक गंभीर घटना maharashtraत, केवळ बदलापूरच नाही, बदलापूर नंतर अनेक घटना आजही घडतायत, परंतु सगळ्याच घटना चॅनल समोर येत नाहीत, सगळ्याच घटना मीडिया समोर येत नाहीत, सगळ्याच घटना सरकार समोर येत नाहीत. आणि maharashtraभर आज देखील अशा घटना अनेक घडायला लागलेल्या आहेत. शाळांमध्ये हे लोकच नसल्यामुळे रोज एक नवीन कोणतर माणूस येतो, मग त्याच्यावर विश्वास नसतो, ओळखीचा नसतो, माहीत नसतंय आणि मग कशा प्रकारे या सगळ्या गोष्टी त्याच्यावर सोपवायच्या, मुला मुलींच्या विश्वासार्हतेचा प्रश्न निर्माण झाल्यामुळं सरकारने खरं तर याच्याकडे खूप गांभीर्याने बघण्याची गरज आहे.
सर, आपण पाहिलं की वेगवेगळी आंदोलन तुम्ही उभी केलीत, शासन स्तरावरती आंदोलनं उभी करून लिपिक वर्गीय आणि इतर पदांच्या संदर्भातले आकृतीबंध मंजूर करून घेतले गेले, पण अद्यापही ती पदं भरली गेलेली नाहीत. शासनाकडनं याबद्दल चालढकल केली जात आहे का आणि याबद्दल आपलं म्हणणं काय असणार आहे?
खरंय, गेल्या 20 वर्षापासून म्हणजे 2005 सालापासून या माध्यमिक शाळेतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदभरती नाही. कुठल्या ना कुठल्या कारणाने ही पदभरती थांबवली. नवीन आकृती बंद करण्याच्या निमित्ताने थांबवली गेली. मध्ये आर्थिक धोरण, आर्थिक परिस्थिती राज्य सरकारची ठीक नव्हती म्हणून थांबवली गेली. आणि आता या सगळ्या गोष्टीवर मात करून आम्ही वेगवेगळी आंदोलनं केली, उपोषण केलं, वेगवेगळ्या चर्चेला आम्ही सामोरं गेलो आणि या सगळ्या गरजेसाठी, या विद्यार्थ्यांच्या हितासाठी, या शाळांमध्ये या लोकांची कशी गरज आहे हे पटवून देऊन शेवटी न्यायालयीन लढाई देखील लढून आम्ही ही सरकारला ही पदभरती करण्यासाठी भाग पाडलं होतं. आणि म्हणून 4 एप्रिल 2025 रोजी या सरकारच्या विभागाने, शालेय शिक्षण विभागाने स्वतंत्र गाईडलाईन दिल्या की ही पदभरती कशा पद्धतीने आता केली जाणार आहे. आणि असं असताना 28 मे रोजी या राज्याचे शिक्षण संचालक यांनी एक पत्रक काढलं आणि 23-24च्या संच मान्यतेवर ही पदभरती न करता 24-25च्या संच मान्यतेवर करावी असं म्हणून ते थांबवण्यात आलं. मुळात वास्तविक पाहता 24-25 वर्ष शैक्षणिक वर्ष हे संपलेलं आहे. आता 25-26 शैक्षणिक वर्ष सुरू आहे. सगळी माहिती त्यांच्या पोर्टलला उपलब्ध आहे. आणि असं असताना 24-25ची संच मान्यता आपणच द्यायची नाही आणि ती मिळाल्याशिवाय पदभरती करू नये अशा प्रकारचं पत्रक काढून छुप्या पद्धतीने ही पदभरती थांबवायची अशा प्रकारचं सरकारचं धोरण आहे. हे काही शाळांसाठी पोषक नाही, हे शाळांसाठी चांगलं नाही. आणि म्हणून आम्ही या पत्रकाची होळी केली, याचा निषेध व्यक्त केला आणि हे चुकीचं आहे, याचा परिणाम विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर होतो. या सगळ्या कामासाठी मग नाविलाजाने काही शिक्षक गुंतले जातात आणि त्यांच्या शिकवण्यावर याचा परिणाम होतो आणि पर्यायाने विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर परिणाम होतो. हे देखील सरकारच्या लक्षात आणून दिलंय. तरी देखील सरकार असं का करतंय? केवळ आर्थिक बचत हा एकच भाग डोळ्यासमोर ठेवून जर करत असेल तर हे शिक्षणाच्या दृष्टीने आणि भावी पिढीच्या दृष्टीने हे घातक आहे.
सर, आत्ता तुम्ही <clears throat> महत्त्वाचा मुद्दा मांडलात. त्याचबरोबर आत्ता सध्या आपण पाहतो की काही शाळा या एक शिक्षकी आहेत, द्विशिक्षकी आहेत, पण जी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदं आहेत ती सेवानिवृत्त झाल्यामुळे तिथे पदं नसतात. काही वेळा शिक्षक मुख्याध्यापकांना शाळा वर्ग झाडण्याची वेळ येते. पण राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीला सुरुवात झालेली आहे आणि या अंमलबजावणीच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी म्हणूयात आपण, जर शिक्षकांनाच ही कामं करावी लागणार असतील तर शिक्षकेतर कर्मचारी नसल्यामुळे या शिक्षकांवर कोणत्या कामाची जबाबदारी पडू शकते आणि जो वर्ग कमी झालेला आहे त्याचा ताण एकूण यंत्रणेवरती कसा येत आहे?
सुरुवात मी चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांपासून करतो. परवाच विदर्भातल्या शाळा सुरू होत असताना या राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे एका शाळेमध्ये विद्यार्थ्यांचे स्वागत करायला जात असताना त्या शाळेमध्ये स्वच्छता करताना विद्यार्थ्यांना आपण सर्व मीडियाच्या माध्यमातून पाहिलं. कारण काय तर त्या ठिकाणी स्वच्छता करण्यासाठी कर्मचारीच उपलब्ध नाहीत. तर मग ते विद्यार्थी पाण्याच्या बॉटल्स घेऊन जात आहेत, त्या ठिकाणची स्वच्छता करतायत, साफसफाई करतायत, झाडतायत आणि त्यांचा वेळ शिकण्याचा सोडून या कामामध्ये जातोय. हे विद्यार्थ्यांचं अतोनात नुकसान आहे, नंबर 1. नंबर 2, जर या विद्यार्थ्यांच्या प्रशासकीय गोष्टी करायच्या असतील म्हणजे प्रवेश करण्यापासून त्यांच्या विद्यार्थीच्या लाभाच्या ज्या योजना आहेत त्या त्यांना मिळवून देण्यापर्यंत, त्यांना शालेय पोषण आहार योजनेची माहिती भरण्याचा असेल किंवा आधार कार्डच्या संदर्भाने अपडेट करण्याच्या गोष्टी असतील, या अनेक प्रशासकीय कामामध्ये मग शिक्षक त्या ठिकाणी बसून जर काम करायला लागला, शिक्षकेतर कर्मचाऱ्यातला लिपिक नसेल तर त्या शिक्षकाचा शिकवण्याचा वेळ वाया जातोय आणि त्या विद्यार्थ्याला मग त्या शिकवण्यापासून वंचित राहावं लागतंय आणि म्हणून त्याला मग ती लिपिकाची कामं करण्यामध्ये तिथं जर बसून वेळ घालवला तर त्याचा परिणाम त्याच्या गुणवत्तेवर होतोय. त्याचबरोबर ग्रंथालयामध्ये ग्रंथपाल नसेल तर त्या विद्यार्थ्यांना वाचन संस्कृती वाढावी. आपण एकीकडं इतक्या कार्यक्रमामध्ये ऐकतोय, मराठीसाठी ऐकतोय, <laughs> वाचन संस्कृतीसाठी ऐकतोय आणि मग हे फक्त बोलण्यासाठी भाषण करण्यासाठी आहे का? प्रत्यक्षात ग्रंथालय बंद आहे. ग्रंथालय तिथं ग्रंथपाल ही संकल्पना अनेक ठिकाणी आम्ही मांडली की ज्या शाळा आहेत त्या शाळेमध्ये ग्रंथालय असलं पाहिजे, त्या शाळेत ग्रंथपाल असला पाहिजे. परंतु ग्रंथपाल नाही, त्या शाळेतले ग्रंथालय बंद आहेत आणि मग पुस्तकं मुलं कशी वाचणार, पुस्तकांकडे या मुलांना कसं नेणार, अवांतर वाचन संस्कृती वाढवण्यासाठी काय करणार, हे सरकारला लक्षात येत नसेल असं नाही. त्याचबरोबर वैज्ञानिक दृष्टिकोन वाढावा, प्रयोगशाळा चांगल्या असाव्यात, त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना जाता आलं पाहिजे, प्रयोग करता आले पाहिजेत. परंतु त्या ठिकाणी प्रयोगशाळेतले कर्मचारीच नाहीत, सहाय्यक नाही, त्या ठिकाणी परिचर असणारा घटक तर त्यांनी काढूनच टाकला या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याबरोबर. मग या सगळ्या उपकरणांची मांडणी कोण करणार, ते स्वच्छता कोण करणार, प्रयोग मांडण्यासाठी मदत कोण करणार, हे कर्मचारीच नसतील तर मग एखादा प्रयोग करायचा असेल तर शिक्षकाला 2 तास अगोदर जाऊन त्या प्रयोगाची मांडणी करावी लागेल. म्हणजे 2 तासाचं शिकवण्याची वेळ काढायची आणि प्रयोगाच्या मांडणीसाठी त्यांनी घालवायची. मग जे याचा परिणाम कोणावर होणार आहे? विद्यार्थ्यांवर होणार आहे. किंवा मग प्रयोग घ्यायचे टाळतील.
दुसरा भाग काय होईल की मग शिक्षक प्रयोग पण घेणार नाहीत. हे जर मांडायला लोक नसतील, हे स्वच्छ करायला नसतील, ह्या सगळ्या गोष्टी ठेवायला लोक नसतील तर प्रयोगशाळा बंद होत जातील, पर्यायाने प्रयोग बंद होत जातील आणि मग वैज्ञानिक दृष्टिकोन कसा जोपासणार? म्हणजे बोलण्याची भाषा वेगळी आणि प्रत्यक्षात वस्तुस्थिती वेगळी, अशी परिस्थिती या मराठी माध्यमाच्या माध्यमिक शाळांमध्ये किंवा अनुदानित शाळांमध्ये होत चाललेली आहे. मग प्राथमिक असो किंवा माध्यमिक असो, पण अनुदानित शाळांमधली अशी परिस्थिती होत चालल्यामुळं या शाळा बंद होतात की काय अशी भीती माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटू लागलेली आहे. आणि मग शेतकरी कुटुंबातली मुलं, गरीब कुटुंबातल्या मुलं यांनी कुठं शिक्षण घ्यायचं? आज जे मंत्रिमंडळात सरकारमध्ये लोक आहेत ते सगळे अशा शाळांमध्ये शिकलेले आहेत, जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये शिकलेले आहेत, खाजगी अनुदानित शाळांमध्ये शिकलेले आहेत. अशा शाळाच बंद झाल्या तर मग या गरीब शेतकरी कुटुंबातल्या मुलांना कुठं शिक्षण उपलब्ध होणार आहे? मग त्यांनी लाखो रुपये फी भरून शिक्षण घ्यावं असं जर सरकार म्हणत असेल आणि सरकारला हे अपेक्षित असेल तर हे शक्य आहे का maharashtra त? याचं आत्मचिंतन सरकारने करणं गरजेचं आहे.
सर, शेवटचा प्रश्न. तुम्ही अनेक आंदोलनं केलेली, मोर्चे काढलेले आहेत. आता ही पदभरती रखडलेली आहे, यापुढचा तुमचा सरकारला अल्टिमेट काय असेल?
आम्ही परवाच या सरकारला आठवण करून दिलेली आहे की गेल्या अनेक वर्षानंतर ही पदभरती सुरू झालेली आहे, ही तुम्ही थांबवू नका. आणि म्हणून पहिला इशारा म्हणून आम्ही संपूर्ण 36 जिल्ह्यामध्ये या परिपत्रकाची होळी करून निषेध व्यक्त केलेला आहे. आजच विधान परिषदेमध्ये याच्याबद्दल अनेक शिक्षक आमदारांनी या संदर्भातल्या वर्तमानपत्रातल्या बातम्या किंवा आमच्याकडून इनपुट घेऊन, माहिती घेऊन त्या ठिकाणी प्रश्न विचारण्यासाठी सगळी तयारी ठेवलेली आहे. सरकारने गांभीर्याने याच्याकडे लक्ष देऊन ही पदभरती तात्काळ सुरू ठेवली नाही तर आम्हाला अति आक्रमकपणे ही भूमिका घ्यावी लागेल. कारण आमची ही स्वार्थी मागणी नाहीये, आमच्या स्वतःच्या कर्मचाऱ्यांसाठी आम्ही पदभरती करा म्हणत नाहीये. येणारा कर्मचारी कोण आहे हे आम्हाला माहित नाहीये, पण या मुलांच्या हितासाठी ही पदभरती झाली पाहिजे, या मुलांसाठी यांची गरज आहे. आमची स्वार्थाची मागणी असती तर आम्ही म्हटलं असतं आमच्या पगारात वाढ करा, आम्हाला अमुक गोष्ट द्या, आम्हाला तमुक गोष्ट द्या, ही मागितली असती. परंतु आम्ही आमच्या पगाराबद्दल, आम्ही आमच्या बेनिफिट स्वतःच्या फायद्याबद्दल न बोलता या शाळा टिकण्यासाठी, या मुलांच्या हितासाठी, या कर्मचाऱ्यांची गरज आहे आणि म्हणून ती भरती तुम्ही थांबवू नका. जर थांबवली आणि भरती सुरू केली नाही, गांभीर्याने याकडे पाहिलं नाही तर मात्र आम्हाला अधिक आक्रमक होऊन, कारण आमच्या महामंडळाला इतिहास आहे, आम्ही अनेक वेळा खूप मोठ्या प्रमाणात आंदोलनं केलेली आहेत आणि ज्या ज्या गोष्टी मिळवलेल्या आहेत त्या आंदोलनाच्या मार्फत लढूनच मिळवलेल्या आहेत आणि म्हणून भविष्यात सुद्धा अशी वेळ आली तर आम्ही लढू, पण सरकारला पदभरती करायला भाग पाडू, एवढंच या निमित्ताने मला सांगायचं.
धन्यवाद सर, आपण eduvartaशी संवाद साधलात आणि आपली शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भातील प्रश्नांची जी आपली भूमिका आहे ती स्पष्टपणे मांडलीत. धन्यवाद.
आभारी आहे. आपण देखील या eduvarta चॅनलच्या माध्यमातून या शिक्षण क्षेत्रातला ज्वलंत प्रश्न समाजासमोर आणि शिक्षण क्षेत्रातल्या सर्व घटकांसमोर नेणार आहात, त्याबद्दल आपलं मनापासून अभिनंदन करतो आणि आभारी मानतो. धन्यवाद.